आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री जिल्हानिहाय पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधत आहेत. amaravati नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nagpurात पूर्व vidharbhaतील जिल्ह्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधत पक्षाला पन्नास टक्के मतांसह विजय मिळवून देण्याच्या उद्देशानं तयारी सुरू असल्याचं सांगितलं. तसंच शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजचा लाभ प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी मुख्यमंत्री सातत्यानं सूचना देत असल्याचंही बावनकुळे म्हणाले.
भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची यामध्ये निवडणुका लढताना काय भूमिका राहील, या निवडणुकीमध्ये आपल्याला एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकलं पाहिजे, कारण विधानसभेमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन आपण सत्तेमध्ये आलो आहे आणि त्यामुळं महायुतीमध्ये आम्ही हे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की महायुतीची चाचपणी करा, महायुतीमध्ये त्या ठिकाणी चर्चा करा आणि ज्या ठिकाणी महायुती होणार नसेल त्या ठिकाणी मात्र आपसात मतभेद आणि मनभेद होणार नाही, या प्रकारचं कुठलंही पाऊल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उचलायचं नाही असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत.
शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यंदा कोणत्याही शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाणार नाही याची खबरदारी घेतली जात असल्याचंही बावनकुळे पुढे म्हणाले.
जे ऑनलाईन आमच्याकडे के वाय सी अकाउंट आहे आणि आमच्याकडे ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून जे शेतकऱ्याचे अकाउंट्स आहे, आता हा आकडा मोठा आहे, म्हणूनच या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासोबत पटापट पटापट त्या ठिकाणी मदत पोहोचली पाहिजे, ही दीपावली अंधारात जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. याकरताही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः प्रशासनाच्या सोबत तर आम्ही बोलतोच आहे. मी आता उद्या सर्व तहसीलदारपर्यंत व्हिडिओ कॉन्फरन्स घेणार आहे. त्यामुळं आमचं महसूल खातं जे काही मदतीसाठी तत् मदत मदत आमच्या माध्यमातून जातं किंवा कृषी खात्याच्या माध्यमातून जातं, तर ही मदत मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर पीडितापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत आमचे जिल्हाधिकारी, आमची यंत्रणा हे पोहोचवेलच. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत, पण आम्ही सुद्धा या ठिकाणी यावर लक्ष देऊन आहोत.